ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. जनावरांच्या गोठ्याला लागलेल्या भीषण आगीत दोन जनावरांचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथे घडली. सदर घटना रविवारच्या मध्यरात्री अंदाजे 2 वाजताच्या सुमारास घडली असून या आगीत दोन बैल सुद्धा गंभीर भाजले गेल्याचे सांगण्यात येते. राळेगाव येथील शेतकरी मारोतराव ठोंबरे यांच्या स्वमालकीच्या असणाऱ्या जनावरांच्या गोठ्याला लागलेली आग एवढी भीषण होती की यात दोन जनावरांना आपला जीव गमवावा लागला. अक्षरशः दोन जनावरे आगीत खाक झाल्याचे सांगण्यात आले. यासोबतच गोठ्यामध्ये ठेवण्यात आलेली नवी कोरी मोटारसायकल, 3 सायकली यासोबतच बैलगाडीसह शेती उपयोगी सर्व अवजारांचा आगीत जळून कोळसा झाल्याचे कळते. वृत्त हाती येईतोवर आग लागण्याचे नेमके कारण कळू शकले नाही. या आगीत शेतकरी मारोतराव ठोंबरे यांचे अंदाजे 4 लाखाचे नुकसान झाल्याचे सांगण्यात आले. घटनेची माहिती मिळताच राळेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार सीताराम मेहत्रे यांचे सह तहसीलदार तथा नगरपंचायतचे कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर घटनेचा तपास राळेगाव पोलीस करीत असून आगीत नुकसान झालेल्या शेतकऱ्याला शासनाकडून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी होत आहे. राजेश दिघडे, ULAT TAPASANI news, Ralegaon.